बेकायदेशीर वीट भट्ट्यांना माती पुरवणाऱ्या हायवा वाहनाने दोघांचा बळी घेऊन तिघांना जखमी केले. वसमत शहरातील कौठा रोडवरील मदिना चौकातून बेकायदेशीर वीट भट्ट्याकडे माती भरून भरधाव जाणाऱ्या हायवा वाहनाने दोघांना जागीच चिरडले तर तिघांना जखमी केले. ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण शहरात पसरली. घटनास्थळी आमदार राजू नवघरे, पोलीस प्रशासन दाखल झाले होते. बघ्यांची गर्दीही मोठ्या प्रमाणात झाली होती. मातीने भरून अवैध वाहतूक करणाऱ्या हायवा गाड्या या दिवसभरात 25 ते 30 गाड्या परभणीहून येतात आणि विशेष म्हणजे या तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या समोरून वीट भट्ट्याकडे जातात. या दोन्ही कार्यालयाच्या बाहेर CCTV कॅमेरे आहेत, तरी देखील हे अधिकारी शांत कसे आहेत हे कळायला मार्ग नाही. आजच्या अपघाती दुर्घटनेमध्ये दोन निष्पाप जीवांचा बळी गेला तर तीन गंभीर जखमी झाले आहेत. याला कारणीभूत बेकायदेशीर असणाऱ्या वीटभट्ट्यांना पाठबळ देणारे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार हेच आहेत का, हा विषय चौकशीचा असला तरी यांनी वेळीच्या बेकायदेशीर वीटभट्ट्यांना लागणारे गौण खनिज थांबवले असते तर कदाचित दोन जीव गेले नसते. परंतु महसूल विभागाला भ्रष्टाचाराने ग्रासले आहे म्हणून अशी दुर्दैवी घटना पाहायला मिळत आहे. आता तरी अशी दुर्दैवी घटना टाळण्यासाठी लोकप्रतिनिधी पुढे येऊन प्रशासनाला धारेवर धरणार का? प्रशासनातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार जागे होऊन बेकायदेशीर उद्योग बंद करणार का? अवैध गौण खनिज वाहतूक बंद थांबवणार का? अशी चर्चा असल्या तरी या लोकांनी प्रत्यक्षात कृती करण्याची गरज आहे. अन्यथा आणखी अपघाती दुर्घटना होऊन निष्पाप जीवांचे बळी जाऊ शकतात, म्हणून वेळीच जागृत व्हायला पाहिजे.